आता का करून राहिली बा तू सुमित्रा?
बोंड बनवून राहिली.
हा, कोयऱ्याचे बोंड.
बोंड बनवासाठी कोयरे कापाचा. हो,
कोयरा काल होळी झाली, आता रंगपंचमी झाली, तर आज तू कोयरा कापून राहील. कुठला मग कोयरा?
ते कालच दिलं त्या बाई ना, तर काल ते बनवलेच नाही म्हणून आता बनवतो.
हा, म्हणजे काल दिलं तर काल होळी असल्यामुळे तुला काही ते का म्हणते पुरणपोळी होत्या ना काल, त्यामुळे हे राहून गेलं.
हो
आता हे वाया जातात तर असतो आता बनवून राहिले हे.
हो,
बरोबर आहे तो. पण ते कोणतं कोणतं खाते हो? काल कुठं खाल्लं थोडंसं होतं पुरण, मग सकाळी खाल्लं थोडंसं, पुरण शिल्लक आहे कालचं पुरण. तर पुरण खाते का हे खाते कोयरा गोड खाणं होईन का?
थोडसंच आहे. शरक कणिक,
दोन दोन दिवस गोड.
शरक कणिक टाकून देतो. थोडीशीच कणिक टाकतो, बनवून टाकतो.
तेच का नाही, काल गोड आज गोड, ते कमी थोडा धन्य जीवाले.
हा हो, आता दिलं लोकांना दिली कोयरा, आता काही कोयरी नाही आहे,
हा आता यात कोळ्याची भाजी होत नाही, गोड्ड कोयरा आहे पिकलेलं. आता कच्चं असतं तर भाजी गेली असती.
बनवून टाकतो. हो
आता वाया देण्यापेक्षा बनवतो पण ते आता बनवून टाक म्हणा, पण ते काही काय नाही.
हो
कारण तुम्ही काल मस्त पुरण खाल्लं, ते आत्ता पुरण खाल्लं मस्त तुपासोबत, आणि धड नाही वाटत. आता पचते म्हणा हे पुरण म्हणा, संध्याकाळी माहीत नाही खावशे वाटते वाटेल म्हणा, खावशे घेईल पचते पुरण घेईल, कारण ते तूप खाल्ल्यामुळं. तर परवा तूप नाही खाल्लं तर पचलंच नाही, <laughs> महाशिवरात्री नाही का.
हो
हां, तर हे घेऊन पचते, काय चांगलं वाटतं, काय खराब लागत नाही. पण ते काय नाही, आता पोटामध्ये गोड गोड जीभ आपले तोंड तोंड आपलं गोड होऊन जायचे पहिलं. जास्त वेळा गोड खावशे वाटत नाही ना, म्हणून म्हणतो तुम्ही हो नाही.
हो हो, आता हे लोकांना दिलेलं ना, टाकून द्यायचं. थोडीशीच बनवून टाकतो, थोडीशीच कणिक टाकतो, जास्त काही टाकत नाही ना.
जास्त साखर टाकू नको, आता 15 वेळ गोड गोड खावशे वाटत नाही. आता तिखट खाण्याची इच्छा आहे का, पण आता हे गोड आलं मनामध्ये, आता करतो म्हणते, आता बनव करत का मग आता, मग आता याची बनणार नाही भाजी.
हो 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 हो, आता काय नाही, हे टिकून आहे ना कोयरा, तर दुसऱ्यांदा दिली का काही घरी आता कोयरी आहे का, आता थोडीशीच बनवून टाकतो, जास्त काही बनवत नाही, थोडीशी साखर टाकतो.
हो, आता भलते दिवशी दिले कोयरा, पहिलंच पाहिजे होता त्या आधी किंवा नंतर नंतर पाहिजे होतं.
कालच दिलं, कालच दिलं होता.
त्यानं बोंड केले का कोयऱ्याचे?
हो, कालच दिला.
हां, वाया जायचे ते तेल वाटते ना.
आता काल मी म्हणा नाही, पहिलंच देतो म्हणे, तर दे म्हणा, आपल्या वेळेवर झालं पुरण बनव ना.
हां हां हां, आमचं मन नाही तर पुरण बनवायचं.
आता
आणि कसं आहे भावांना, गावाकडं होळी म्हणल्या पुरणपोळी येते, पण गावाकडं कसं आहे काही बनवते, कोयऱ्याचे बोदे बनवते होळीले, सुकडे बनवते, वडे बोंडे भजे मजे काही बनवते गावाकडं. जास्त लोक बनवते म्हणा पुरण. गेल्या आपण का केलं बा होळीले?
बोंडच बनवलं की
हां, गेल्या वर्षी बोंड काय व्हिडिओ सुद्धा टाकला वाटते आपण या चॅनलवर, हा ना.
कोयऱ्याचे.
बोंड का काहीतरी केली होती, होळीची पूजा सुद्धा टाकली होती. काल सुद्धा होळीची पूजा केली. व्हिडिओ या चॅनलवर आला असेल तर जाऊन पहा, आला नसेल तर ये. कदाचित तो व्हिडिओ याच्या पहिलेच येते, पण हा व्हिडिओ नंतर येते, जाऊन पहा भावांनो आता तुम्ही. आणि आता हे कोयरं कापल्यावर हे बघा, हे बिया तुम्ही अजून तरी खाल्ले का? लई पॉवरफुल राहते भावांनो हे बिया. कोयरं माणसाने खाल्लं पाहिजे जीवनामध्ये, कोयऱ्यामध्ये लई ताकद आहे, फुफ्फुसाचे रोग खतम करते कोयरा. आणखीही अनेक फायदे आहे, पण ते मी तुम्हाला ब्लॉगवर सांगू शकत नाही, त्यासाठी माझं आयुर्वेदिक चॅनल आहे. एवढं पॉवरफुल आहे कोयरं भावांनो, म्हणून प्रत्येकानं कोयरं खाल्लं पाहिजे जीवनामध्ये.
सण असो, उत्सव असो, काही असो, कोयरं खायचं म्हणजे खायचं. खावा तुम्ही आता आजपासून कोयरं. आता सुमित्रा बोंड बनवतो म्हणते, बनवते आता सुमित्राने. आता कोयरं वाया कसं दळाचं? त्या बाईनं दिलं, वाया कसं दळाचं सांगा तुम्ही आता. कारण लई काम आहे मला, अँड्रॉइडचे ॲप्स बनवायचे आहे, आरोग्याचे लई काम आहे. व्हिडिओ, कालचे व्हिडिओ एडिट करायचे आहे. आता हे तुम्हाला संपूर्ण दाखवतो म्हणलं, रेसिपी तर दाखवायला भेटत नाही मला. का का दाखवायचं? सुमित्राच्या चॅनलसाठी सुमित्राने होळी खेळली होती, रंगपंचमी खेळली सुमित्राने, तो सुद्धा व्हिडिओ काढला होता, तो सुद्धा व्हिडिओ एडिट करायचा आहे. म्हणून एकटा पडते, कामं लई राहते, रात्र थोडी सोंगे फार राहते. मग का का करायचं मला सांगा. तुम्ही भोपळ्याचे कोणते पदार्थ बनवता? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.